सर्व पत्रकार बंधूंना नमस्कार. अचानक मी आपल्यासमोर प्रेस घेऊन काही माझं म्हणणं मांडण्यासाठी तुम्हाला सर्वांना बोलवलेलं आहे. खरं तर सिडकोची स्थापना एकोणीसशे एकाहत्तर साली झाली आणि आज त्रेपन्न वर्ष पूर्ण झालेले आहेत. परंतु ज्यांनी जमीन दिलेली आहे पाच रुपये मीटरनी आणि सिडको आज पाच लाख रुपये मीटरनी विकते आणि पाच रुपयापासून ते पाच लाखापर्यंतचा जो मधला हिस्सा आहे तो शासन काही प्रोजेक्ट राबवतो, काही मधले पैसे कुठं जातात. कालच विधान भवनामध्ये हा प्रश्न आदरणीय गणेश नाईक साहेबांनी त्या ठिकाणी विचारला होता आणि त्यालाच दुजोरा म्हणून जितेंद्र आव्हाड यांनी हा प्रश्न त्या ठिकाणी मांडला. आणि खरं तर खरीच अशी परिस्थिती आहे की सिडको, महानगरपालिका, एम I D C आणि यांच्याकडून जो अन्याय होतो आहे तो कमी का काय? एम ई सी बीचे अधिकारी गावोगावी रेट टाकतात, खिशात कोणाच्या आणा नाही आणि म्हणून काही बांधव आमचे चुकून त्या ठिकाणी गरज गरज असताना, म्हणजेच आपण म्हणतो ना चोरी होते, परंतु चोरी पोट भरण्यासाठी काही लोक करतात, काही लोक ऐश करण्यासाठी करतात. जसं कंपन्यामध्ये चोऱ्या केल्या जातात लाईट लाईटच्या, परंतु या ठिकाणी मात्र लोकांकडे काही पैसे नाहीत. आज जमिनी गेल्या, मिठागरं गेली, मच्छीमार बंद झाली, जंगल कायदा आला, लाकूड तोडून देखील आपला पोट भरता उधार करता येत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये बारा बारा वीस वीस लाखाचे, दहा दहा लाखाचे, नऊ नऊ लाखाचे जबरदस्तीनं एम ई सी बी त्या ठिकाणी प्रकल्पग्रस्तांना बिलं आकारतात. आणि म्हणून या ठिकाणी एकदम निर्धार केलेला आहे. आत्ता पक्ष, माझा कुटुंब, बाकी सर्व दुनियादारी ही सगळी सोडून मी हा जो प्रकल्पग्रस्तांचे जे प्रश्न आहेत आणि गोरगरिबांचे प्रश्न आहेत ते सोडल्याशिवाय गप्प बसायचं नाही असा निर्धार त्या ठिकाणी केलेला आहे. मग त्या ठिकाणी जे करायला लागेल, देवाने मला सक्षम केलेलं आहे, माझ्या मेहनतीने मी कमवलेलं आहे आणि म्हणून मला कोणाकडे काय हात पसरायची गरज नाही. मग कितीही जरी काही करायला लागलं, तन मन धनाने समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी, प्रकल्पग्रस्ताचे प्रश्न सोडवण्यासाठी, माथाडी बांधवांचे प्रश्न सोडवण्यासाठी, झोपडपट्टीवासियांचे प्रश्न सोडवण्यासाठी, त्याचबरोबर शहरातील रिडेव्हलपमेंटचे प्रश्न सोडवण्यासाठी एकमेव असा निर्धार केलेला आहे. आणि तो निर्धार मात्र सिडको असेल, महापालिका असेल, एम I D C असेल किंवा एम ई सी बी असेल, किंबहुना काही ठिकाणी पोलीस बांधवांच्या माध्यमातून देखील अन्याय होतोय. आणि म्हणून जर आपण बघायला गेलं तर चॅप्टर केसेस जर बघितलं तर फक्त गाववाल्यांच्याच बद्दल चॅप्टर केसेस होतात. जर शंभर झाल्या तर त्याच्यामध्ये सत्तरचं प्रमाण हा प्रकल्पग्रस्तांच्यावर होतोय. आणि म्हणून मला असं मी काय कोणाच्या चुकीच्या कामाला प्रोत्साहन देत नाही, परंतु ज्यांनी आपली जमीन दिली शंभर टक्के, मी तर म्हणते जगातला एकमेव शहर असेल की त्याच्यामध्ये शंभर टक्के जमीन गेलेली आहे, त्याचं नाव navimumbai आहे. आणि त्या पंच्याण्णव गावाची जमीन सिडकोनी एक लाईनमध्ये महानगर महा महाराष्ट्र शासनाच्या मदतीनं एक लाईनमध्ये पंच्याण्णव गावाची जागा घेतली आणि त्यावेळेला माझं वय सात वर्षाचं होतं. आज मी मल मी माझी माझी मुलं मला नातवंड झालेले आहेत, परंतु तरी देखील साडेबारा टक्केचा प्रश्न सुटला नाही. त्याचबरोबर गरजेपोटी घरांचा प्रश्न सुटला नाही. शासन त्या ठिकाणी जी आर काढतात, मग जी आरमध्ये अटी शर्ती टाकतात आणि आत्तापर्यंत मला तर वाटते मी सिडकोत असताना दोनदा जी आर निघाले, परंतु अंमलबजावणी होत नाही. आणि त्याला जबाबदारी जेवढे तुम्हाला सांगतो की सरकारमध्ये जे अधिकारी किंवा पदाधिकारी किंवा मंत्री महोदय, त्याच्यापेक्षा जास्त हे I S officer जी लोकं आहेत ती लोकं जबाबदार आहेत. आपल्या जे ठ जेव्हा जी आर निघतो त्यावेळेला मेक मारून टाकतात, हे असलं गरजेचं आहे, ते असणं गरजेचं आहे. मला मी या ठिकाणी प्रशासनात आपल्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाला सांगू इच्छितो, कुठलीही आट न ठेवता ज्यांनी प्रकल्पग्रस्तांनी घर बांधलेलं आहे त्याचं घर नियमित करा, अन्यथा प्रकल्पग्रस्तांच्या रोषाला सामोरं जा. आणि आगरी कोली kradi हे मूल इथले रहिवासी एकदा पेटला तर तो विझत नाही. आणि जर तुम्हाला पेटवायचं असेल, आज आपण बघतोय की मराठा समाजाचं नेतृत्व करणारे जरांगे पाटील त्या ठिकाणी त्यांना जे सपोर्ट मिळाला आहे तशाच पद्धतीचा हे जे माझं आंदोलन होणार आहे या आंदोलनाला ठाणा आणि रायगडमधल्या लोकांचा पाठिंबा होईल. आणि मी गावोगावी जाणं मी लगेच काढणार नाही, मी प्रत्येक गावामध्ये जाईन, ज्याच्या ज्याची जमीन गेलेली आहे त्या ठिकाणी मी जाईन, तिथल्या लोकांना भेटेन, त्यांना या सगळ्या व्यथा मांडेन आणि त्यांची आपल्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो की त्यांचा सपोर्ट मी पहिले घेईन आणि त्यांच्या सपोर्टाच्या जोरावर मी एकटा काही करू शकत नाही. परंतु मी निश्चितपणे सांगतो की आगरी कोली बांधव किंवा प्रकल्पग्रस्त असतील की माथाडी बांधव असतील <clears throat> त्या ठिकाणी, आणि म्हणून ह्या जो हा जो लढा आहे हा शेवटचा लढा असणार आहे, अभि नही तो कभी नही. आणि म्हणून या इलेक्शनमध्ये मी जर एका पक्षाचा जबाबदार माणूस असलो तरी देखील ते बाजूला ठेवून निश्चितपणे आमचा ज्या आम्हाला जे जमेल, आमचा जो प्रश्न सोडवेल तो आमचा असेल, जो आमचा प्रश्न सोडवणार नाही तो आमचा नसेल, ही भूमिका त्या ठिकाणी माझी असणार आहे. आणि म्हणून आज तुम्हाला या ठिकाणी मी बोलवलं आहे, <clears throat> आपल्या माध्यमातून पब्लिक जनतेला मी आवाहन करतो की सर्वांनी मला सपोर्ट करावं आणि हा लढा आपला यशस्वी करावा. धन्यवाद.
भगत साहेब, आधी बैठका लावणे किंवा काही पाठपुरावा करणे असं काही मोहीम पहिले आधी राबवणार आहे?
मला एक सांगा की आमच्या समाजाचे बरेचसे आमदार आहेत, परंतु त्यांनी काल प काल मी फक्त गणेश नाईक साहेबांचं प्रश्न विचारला, ते पण ते प्रश्न त्याच्यामध्ये मिक्सअप झाला की सा नवी मुंबई महापालिकेचे प्लॉट. मला असं म्हणायचं आहे की नाईक साहेब आमच्या समाजाचे आहेत, मंदाताई आमच्या समाजाचे आहेत, त्याचबरोबर भोईर म्हणून आमचे उरणचे आमदार, माजी आमदार ते आमच्या समाजाचे आहेत, प्रशांत पाटील आमच्या समाजाचे आहेत, अजून इतर काही समाजाचे लोक आहेत. परंतु ह्या ज्यांनी जर जरांगे पाटील एकटा जर उभा राहून महाराष्ट्रामध्ये अकट सरकारला भेटीस धरू शकतो, ते आमचे आमदार विधान भवनामध्ये का करत नाही? आणि म्हणून त्यांच्याकडे जाण्यापेक्षा जनतेची ताकद मोठी असते, जनतेच्या ताकदीने मी या ठिकाणी लढा लढणार आहे.
म्हणजे आपण दोन्ही आमदारावरती नाराज आहेत का?
दोन्ही आमदारांची परिस्थिती आपण पाहतोय, एकाने काहीतरी केलं, दुसरा काहीतरी कुरघोडी करतो, दोघांच्या आपसमध्ये एवढे वाद आहेत, त्याच्यामध्ये अजूनही तिसरी शिंदे गट, आमचा तीन पक्ष आहे, राष्ट्रवादी आहे, शिंदे गट आहे आणि बी जे पी. आता मग मी नेत्यांची नाव घेत नाही, परंतु ते ती जी शिंदे गटातले नेते पण आहेत त्यांचं पण नाईक साहेबांचं पटत नाही. वास्तविकता असं असलं असायला नको. आणि म्हणून या सर्वांच्या मुलं नवी मुंबईचे शेतकरी, प्रकल्पग्रस्त शेतकरी असेल, माथाडी बांधव असेल, झोपडपट्टीवासी असेल, शहरातले आपल्या रिडेव्हलपमेंटचे काही लोक असतील, त्यांना उगीचच विनाकारण त्रास सहन करावा लागतो. म्हणून यांनी भांडणं मिटवायला पाहिजे. आणि म्हणून यांच्या या यांच्या भांडणामध्ये आम्ही जाण्यापेक्षा किंवा त्यांच्याबद्दल तक्रारी करण्यापेक्षा जनतेमध्ये आम्ही जाऊ, जनतेची सहभाग घेऊ. आपल्याला माहीत आहे की आगरी कोली बांधव आणि कराडी बांधव, त्याचबरोबर शहरातले लोक जर आम्हाला, कारण ते आमच्याबरोबर येतील, शहरातले लोक पण आमच्यावर काय येतील. आज त्यांना घरं कोणामुळे मिळालेली आहेत, माथाडीपणाला घरं कोणाला मिळाली, आमची जमीन घेतली नसती तर सिडकोनी किंवा महाराष्ट्र शासनाने जागा दिली नसती, घरं दिली नसती. आणि म्हणून मी तर या ठिकाणी महा महाराष्ट्र शासनाचं अभिनंदन करतो एका बाजूला की माथाडी बांधवांना घरं दिली, डॉक्टर लोकांना घरं दिली, प्रकल्पग्रस्तांना बाजूला ठेवून आपल्या पत्रकार बांधवांना घरं दिली, पोलीस बांधवांना घरं दिली, याचं अभिनंदन करतो. परंतु त्याचबरोबर ज्यांनी जागा दिली नाही, जागा दिलेली आहे त्यांचं मात्र त्या ठिकाणी पायाखाली तुडवायचं, त्याचा निषेध करतो मी. इतरांना दिलेले आहे त्याच्याबद्दल मी अभिनंदन करतो, परंतु आमचा कधी विचार करणार? बा आज त्रेपन्न वर्षे झालं, जर जोपर्यंत कोणी आई रडल्याशिवाय दूध पाजत नाही, बाल बालाला दूध बाल रडल्याशिवाय आई दूध पाजत नाही, मग आम्ही इतर लोक जेव्हा तुम्ही काही संबंध नसताना इथं जर सुविधा पुरवता, आमचं काय चुकलं आहे? झोपडपट्टीवासियांना चारशे मीटर चारशे फुटाची घरं मोफत, आनंद आहे, त्यांना दिली पाहिजे. परंतु दुसरी गोष्ट, माथाडी बांधवांना घरं दिली पाहिजे, यालाही आनंद आहे. परंतु ज्यांनी जमीन दिलेली आहे त्याचं काय? मग ते जर तुमच्या लक्षात येत नसेल तर करायचं काय? मग लोकशाही आहे, बाबासाहेबांनी दिलेली घटनेने दिलेला अधिकार आहेत. मोर्चा काढणार, सिडकोची कामं बंद करणार. मला किती पोलिसांनी मारू दे किंवा कोणी काही करू दे, माझे किती गुन्हे दाखल करू दे, मी आता गप्प बसणार नाही, मी चूप बसणार नाही. माझं जीवाचं काही होऊ दे, परंतु मी लढा लढणार. सांगितलं, मी माझ्या समाजासाठी प्रकल्पग्रस्तांसाठी जसं बोलतो तसंच माझ्या झोपडपट्टीवासियांसाठी बोलतो. शहरातल्या रिडेव्हलपमेंटमध्ये पण आता लूटमार चालू आहे, अधिकारी पैसे घेतात, ही खरी गोष्ट आहे. नाईक साहेबांनी समोर सगळ्यांसमोर सभागृहामध्ये सांगितलं, दलाल आहेत. मग ते सगळ्यामध्ये आहेत. मी तुम्हाला सांगतो, पत्रकारांमध्ये पण काही दलाल आहेत, पुढाऱ्यांमध्ये पण काही दलाल आहेत, अधिकाऱ्यांमध्ये पण दलाल आहेत, सगळ्या क्षेत्रामधले दलाल आहेत. हे कदाचित काही लोकांना पटणार नाही, मला माफी, मी क्षमा मागतो, परंतु आहेत आहेत ते. आणि ते खरं बोलणारच, खरं जो बोलतो ना तो त्याचं नाव नामदेव भगत आहे. आणि मला नाव घ्यायला सांगितलं तर मी नाव पण घेईन, माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे. आणि म्हणून मी सांगतो की हे जे चाललेलं आहे, कदाचित काही झालं, पक्ष मला काही काल सोडावा लागला तर मी सोडणार. आणि मी एकदा बोलतो तसंच करतो. माझं नाव नामदेव आहे, वडिलांचं नाव राम आहे, आडनाव भगत आहे. शंका घ्यायचं अजिबात कारण नाही.
भगत साहब, क्या ये ये क्या क्या है आखिर? आपको नहीं लगता ये मुद्दा और पहले भी उठाया जाना चाहिए, क्योंकि समस्या तो पहले से है?
आपको
अभी अभी ये समय काल आपने क्यों चुना?
मैं बताता हूँ आपको कि आपने जो बोला ना वो कोई भी ऐसा ही सोच सकता है, लेकिन इधर बीजेपी के दोनों आमदार है, मुझे खड़ा नहीं रहना है. राजनीति कुछ मेरे स्वार्थ नहीं है. मेरा स्वार्थ ये है, स्वार्थ बोलने से पहले कि मेरा अधिकार है कि मैं जहाँ जन्म आया हुआ है मेरा, जो हम लोग का जमीन सिडको ने लिया है महाराष्ट्र शासना के माध्यम से, हमारा जमीन सबको बेचता है. आप मंदिर के लिए, इतर इतर समाज के लिए मंदिर के लिए प्लॉट फुकट देता है, वो भी दस दस ग्यारह ग्यारह एकड़. और हम लोग हमारा आगरी कोली समाज का एकवीरा खंडोबा मंदिर है, हमसे साठ लाख रुपए ले लिया. शाळा जो स्कूल है, कॉलेज है, उनको बीस रुपए मीटर से जगह दिया, हमने मांगा तो दो हजार मीटर ले लिया. ये कौन सा कानून है? और ये महाराष्ट्र गवर्नमेंट के मुख्यमंत्री महोदय और उप मुख्यमंत्री हमारे दो है, मिनिस्टर लोग हैं, उन, उन उनको मालूम नहीं पड़ता नवी मुंबई शहर है महाराष्ट्र में है, मुंबई के नज़दीक है. मुख्यमंत्री साहब भी यहाँ आता है, उप मुख्यमंत्री साहब भी यहाँ आता है, दूसरे मुख्य उप मुख्यमंत्री साहब इधर आता है.
तो इनको समझता नहीं. हमारा पैसा महानगर पालिका, हमारा हमारा जमीन आप लोग लेने का और आप हमारा पाँच रुपए का जमीन पाँच लाख में बेचने का और बीच का जो इतना पैसा है उससे तुम लोग अय्याशी करने का. रेलवे लाया, लाने दो, मेट्रो लाया, लाने दो, हॉस्पिटल से बनाया, लाने करने दो, सब चीज़ अपना एयरपोर्ट लाया, करो. लेकिन हमारा ज़मीन का तुम बीच का जो फ़ायदा लेने का, बीच में दलाली करने का, पैसा कमाने का, और जिनके ज़मीन के ऊपर ये सब कर रहे हैं उनको पैर के नीचे और बाकी सब कंधे पे, ये कैसा कानून है? ये अंधा कानून है, तो ये सहन करना चाहिए. आप बोलो हमें.
अभी आपकी रणनीति क्या होगी?
आज अभी आज की रणनीति सिर्फ एक मालूम होना चाहिए करके पब्लिक को बोला. मैं गांव गांव जाने वाला हूँ, मैं गांव गांव जाने वाला. पहला मैं एक महीना भर या बीस पच्चीस दिन मेरा जितना लगता है हर गांव में मैं मीटिंग लेने वाला, भले चार लोग मेरे साथ में आना दो. देखो, अकेला आदमी भी झंडा लेके अपना निषेध कर नोंद कर सकता हो, मैं अकेला काफ़ी हूँ, लेकिन मुझे जिनके ऊपर अन्याय हो रहा है, आज आप देखो, मैंने बोला पहले बताया आपको कि एम एस सी बी का कितना क्रूरता चल रहा है. किसानों को लाइट फुकट से मिलता है, जिनका जमीन है देना चाहिए, हमारा जमीन छीन ले यहाँ तो कम से कम दस रुपये लोग जिसको एक लाख रुपया पगार है उनको भी दस रुपये बिल, और जिनको एक पैसा नहीं है कमाई उसको भी उतना ही बिल. जो लोग मध्यम वर्गीय जो लोग हैं जिनका पैसा कम जिधर मिलता है उसका रेट कम होना चाहिए. प्रॉपर्टी टैक्स उनको भी उतना ही जिनका एक लाख दो लाख पगार है और हमारा एक रुपया उत्पन्न नहीं, भाड़े पे जी रहे लोग, उनको भी उतना ही, पानी का बिल उनको उतना, इनको भी उतना ही है. ये कौन सा कानून है? हर हर आप अभी आप देखो तो जे अपना जो शुगर फैक्ट्री रहता है तो वहाँ का ही लोग काम काम पे आता है कि प्रकल्पग्रस्त है उनको दो. तो यहाँ क्यों कानून है कि पूरा महाराष्ट्र का प्रकल्प प्र, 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 प्रकल्पग्रस्त वो महानगर पालिका नौकरी मिलेगी, यहाँ के नौकरी क्यों नहीं? आज कल्याण, डोंबिवली, इधर मुरबाड, उधर के बच्चे लोग काम पे लगा है, यहाँ के बच्चे कहाँ जाएंगे? यहाँ के बच्चे तो भी झाड़ू मारने का काम कर रहे हैं. झाड़ू मारने के लिए आप देखेंगे तो सेवेंटी एटी परसेंट लोग आज आप आगरी कोली दिखेंगे. और क्या करना चाहिए?
आपको लगता है सारे जैसे आपने गिनाया खुद की तमाम जो नेता है यहाँ के आगरी कोली समाज, आपको लगता है इसीलिए मुद्दा अभी भी कायम है?
जो कुछ डॉक्टर लोग ऐसा है उनको बीमारी का पता नहीं चलता है, तो दवा कौन सा देते हैं, बीमारी कौन सी है. प्रकल्पग्रस्त का जो प्रॉब्लम्स है वो प्रॉब्लम्स इनको समझता नहीं.
गरजेपोटी घर नियमित करने का जो प्रस्ताव है, ये मैं बोल रहा हूँ आपको कि फायदे का है सिडको के, ना नगर पालिका का फायदा का है, महाराष्ट्र गवर्नमेंट का फायदा है. आप पूछो क्यों? आज ये घर नियमित होगा तो उनको बांधने को जाएगा, परमिशन मांगेंगे महानगर पालिका से, तो तिजोरी में किसका पैसा जाए? डेवलपमेंट पैसा किसको मिलेगा? नगर पालिका को मिलेगा. सिडको का गुंठे के हिसाब से रेट तय हुआ है तो वो पैसा किसको मिलेगा? सिडको के तिजोरी में जाएगा. फिर फायदे वाला जो चीज़ है वो क्यों नहीं कर रहा है? इसका मीनिंग एक ही है, या के आगरी कोली या जो भंडारी ये बारह बलूती जो लोग हैं उनको कुचलना है, उनको उनको दबाना है, उनको नेस्तनाबूत करना है. ये चीज़ हमारे आमदार लोग को समझता नहीं है, वो उनको समझ में आता नहीं है. और मुझे समझ में आता तो मैंने मुझे मीटिंग में बुलाते नहीं.
तो आपको नहीं लगता कि जितना सिडको जिम्मेदार है इस मामले में, गुनाहगार जितनी सिडको है, सिडको के खिलाफ हजार बार आंदोलन हुआ, तो अब इन विधायक क्योंकि असल गुनाहगार तो तब यही हुए.
नहीं, मैं किसी के खिलाफ बात नहीं कर रहा हूँ, मैं बात कर रहा हूँ हमारे हक की. जो सिडको सोने का मतलब सोने जैसा करता है उसको जगाने की बात कर रहा हूँ मैं. नगर पालिका को मैं उसको जगाने की बात कर रहा हूँ, एम एस ई बी को जगाने की बात करता हूँ. आप लोगों को पत्र पत्रकार लोगों को समझना चाहिए, आपका भी इधर का रहवास है, आपके भी घर है, आपके घर में लाइट का बिल मीटर है. जो लोग महाराष्ट्र गवर्नमेंट का साल भर में वो रेट बढ़ाने की जो मीटिंग होती है, किसको पता है? चुपके से मीटिंग करता है, वो लोग ही रेट फिक्स करता है, पब्लिश करता है, बाद में बोलता है मीटिंग हुआ. आज कितना बीस पच्चीस टका परसेंटेज रेट बढ़ा है, पता ही नहीं. सिडको आज सिडको का आज रिजर्व प्राइस, मैं जब तक था सिडको में डायरेक्टर था तब तक पाँच टका बढ़ता था, मैं जब ही नहीं है आज बीस टका बढ़ा है. बीस टका किसको बोल रहा है? आज एक लाख रुपए जो समझो है तो उसमें बीस टका बढ़ेगा तो एक लाख बीस हजार हो गया. सब तरह से सिडको लूट रहे, बल्कि सिडको का अभी यहाँ काम नहीं है महानगर पालिका के एरिया में. नगर पालिका पनवेल या नगर अपना नगर पालिका महा अपना नवी मुंबई, क्या काम है उनका? उनको हटाना चाहिए.
मैं पाटिल साहब के सवाल थोड़ा दोहरा देता हूँ एक बार. क्या आप इन विधायकों से भी मिलेंगे जैसे आप प्रकल्पग्रस्तों से गांव-गांव जाकर मिलने वाले हैं, तो क्या इन विधायकों की आत्मा को भी जगाने का प्रयास करेंगे कि भाई अब तो जागो?
हम्म मैं आपको बताता हूँ, यहाँ लीडर कोई नहीं होगा, यहाँ लीडर जनता होगी और उन वो जनता के साथ में वो आना चाहते हैं या वो पुढाकार लेना चाहते हैं तो हम उनके साथ रहेंगे, लेकिन हमारा प्रॉब्लम जो है वो उनको समझना चाहिए. आज अपन क्या कर रहा है देखो, उलवा में आपको बताया ना मैं कि कोई मंदिर के लिए ग्यारह एकड़ जमीन दिया, कितने पैसे में, या क्यों नहीं हो रहा है? आप बताओ हमें किसको मिलना चाहिए? जितने गांव है, किधर गार्डन बताओ, खेलने के लिए मैदान बताओ, शौचालय बताओ, गांव गांव में वो लोग नहीं है. और सिडको ने जितना अपना एरिया में लोग रहता है वो हिसाब से गार्डन छोड़ना चाहिए, वो हिसाब से स्कूल प्लॉट को छोड़ना चाहिए, वो हिसाब से हॉस्पिटल प्लॉट छोड़ना चाहिए, वो हिसाब से और जगह जो गवर्नमेंट के नॉर्म्स के हिसाब से सिडको ने करना चाहिए. आज अपना जो डीपी प्लान करना चाहिए था, सिडको ने करना चाहिए था. आज पचास साल से डीपी प्लान नहीं मंजूर, उसकी किसकी जिम्मेदारी है?
पण समाजाची अवस्था अशी झाली आहे, कोणी कोळी समाजाचे मच्छीमारांचे प्रश्न उचलले की त्याला विधान परिषद दिले जाते, कोणी प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न विसरले की त्याला काही विमानतळाचं काम दिलं जाते. आता समाजाचंही या आंदोलनावर पहिल्यासारखं तेवढं हे नाही राहिलं. अशा वेळेस अशा
तुम्हाला तुमचा प्रश्न समजला. माझा याच्यामध्ये कुठला स्वार्थ नाही आणि विधानसभेचा आमदार किंवा खासदार किंवा मंत्री किंवा पुढारी याच्यापेक्षा पलीकडे मी आहे.
या आतापर्यंतची परिस्थिती.
आत्तापर्यंतची झाली ना, मी मी त्याच्याबद्दल मला काय बोलायचं नाही. फक्त माझं म्हणणं असं आहे की कुठलाही स्वार्थ नाही माझा. आपल्याला माहीत आहे की ज्यावेळेला पक्षासाठी हक्क पाहिजे होतं तेव्हा काँग्रेसचं कार कार्यालय बंद करून मी स्वतः लढलो होतो. मी लढवय्या कार्यकर्ता आहे आणि मी मला खात्री सांगतो तुम्हाला, मी हे जे प्रश्न आहेत ते सोडवल्याशिवाय ते गप्प राहणार आणि सोडवणारच. मी मुद्दा मुद्दा सांगतो, आमचा प्रश्न महाराष्ट्र शासनाच्या तिजोरीला तिजोरीतनं पैसे कमी करणारा नाही आहे. आमचा प्रश्न सिडकोचा नुकसान करणारा नाही आहे. आमचा प्रश्न महानगरपालिकेचा नुकसान करणारा नाही आहे. फक्त आमच्या समाजाचे, आमच्या प्रकल्पग्रस्तांचे, झोपडपट्टीवासियांचे, शहरातल्या लोकांचे जाणीवपूर्वक त्यांना कदाचित नेते लोकांवर राग काढायचा असेल किंवा कोणाला त्यांचं त्यांना पटत नसतील नेते, इथले नवी मुंबईचे प्रश्न सोडवायचे नाही, मग त्यांचा राग काढायचा असेल त्यांच्यावर काढा, जनतेवर कशाला राग काढता? आणि जनतेचे प्रश्न सोडवल्याशिवाय मी गप्प बसणार नाही.
भगत साहेब, भगत साहेब, प्रकल्पग्रस्तांचा देखील हाच मुद्दा आहे. ते देखील उपोषण करतात, वर्षानुवर्षे हे उपोषण सुरू आहे, मात्र सरकार सुद्धा लक्ष देत नाही आणि आमदार देखील लक्ष देत नाही. मात्र तुमचा जो हा मुद्दा आहे ते सरकारचं लक्ष वेधण्यासाठी तुम्ही काय भूमिका घेणार आणि सरकार लक्ष वेधणार का?
मी माझी भूमिका योग्य वेळेवर काढणार. शिवाजी महाराजांचं तुम्हाला माहिती आहे गनिमी कावा, मी गनिमी कावा मार्फत करणार आहे. जेव्हा आपल्याकडे संख्याबल कमी असतो तेव्हा डोकं लावायचं असतो, ताकद लावायची नसते. मी माझं प्लॅन तयार आहे, मी plan number one, plan number two, plan number three दाखवणार आहे. आणि मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्र शासन कोणाचंही असो, मी सदतीस वर्षा संघटनेत काम करतो, परंतु खरी आतली बात जी खरं मी बोलायला पाहिजे ते आता बोलतो की प्रत्येक सरकार कोणाचं असू दे, कुठल्या पक्षाचं असू दे, त्यांनी ठाणा आणि रायगड ही नवी मुंबई शहराच्या जवळची जागा ही भाव जास्त आहे, किंमत जास्त आहे, म्हणून त्याला ॲक्वायर करायची आणि पैसे कमवायचे शासनाने, सिडकोनी, आणि त्यांचे इथं उपक्रम राबवायचे. मला सांगा, नैनाची नैनाची काय निर्मिती कशासाठी झाली कोणी सांगू शकतं पत्रकार इथं? नैनाची निर्मिती ही एअरपोर्टला पैसे जे लागतील, इथल्या इथल्या जमीन जमिनी आहेत त्यांच्यावर टॅक्स लावायचा आहे, त्यांची पंचवीस टक्के जागा घ्यायची आणि ती विकायची, त्याच्यात येणाऱ्या पैशातनं यांनी विमानतळ चा करायचं आणि आपली छाती पुढं करायची आणि पाठ थोपटून घ्यायची, हा मुख्य नैनाचा उद्देश आहे. आणि नैनाची जी लोकं आहेत त्यांनाही आमचा पाठिंबा आहे.
सरकार फक्त आश्वासनं देण्याचं काम करते त्यांना, तसं आपल्यालाही होऊ शकतं.
तुम्हाला एक सांगू का मी, तेच झालं आत्तापर्यंत. मी सिडकोतनं जेव्हा ठराव पाठवला त्यावेळेला त्यांनी जी आर काढला, जी आर काढला त्याची अंमलबजावणी नाही. चार जी आर झाले, एक अजून अंमलबजावणी नाही. बाकी कसे प्लॉट निघतात, हे अधिकारी बाकी कशी कामं करतात? नगरपालिकेचे तुम्ही बाकी राहू ते दूर, नगरपालिकेचे भूखंड आहेत ते अजून हस्तांतर होत नाही. महापालिका तू सिडको, आता सिडकोमध्ये एम डी साहेब होते आपले जॉईंट एम डी, आता ते आयुक्त आहेत, ते तर त्यांना दोन्ही सोपं आहे. परंतु ही गोष्ट कुठेतरी मध्ये जर नाईक साहेब बोलतात की सरकार सरकार आणि सिडको किंवा सरकार आणि महापालिका याच्यामध्ये दलाल आहेत, त्या दलालाची नावं कोण? ना मला तर वाटतं नाईक साहेबांना माहिती आहे ती, त्यांनी सांगितलं होतं इंग्लिशमध्ये काहीतरी बोलले ते, I am prove, हां
I will prove it.
I prove it.
I am prove it, I I will I will I will हां हां काय काय बोलले ते, I require I will prove, हां बरोबर आहे.
I If required, I prove it. If required, I will prove it. I will.
तर I will prove तसं नाईक साहेबांनी ती नावं दाखल करावी, जाहीर करावी. आणि आणि मला पण माझ्याकडे पण आहेत, मी मगाशी बोलल्यासारखं
म्हणजे असं म्हणा नामदेव भगत ऑल्सो प्रूव्ह it.
ते योग्य वेळी बोलू आपण. हां आणि निश्चित निश्चितपणे हां याचा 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 ऐका ऐका याचा स्लोगन बघा, मजाक नको जरा, आपण हे करू. हे बघा हे बघा, घरे आमची हक्काची ना हक्काची नाही कोणाच्या बापाची, आता एकच निर्धार, गरजेपोटी घरातच खुलवू संसार. आणि सिडको म्हणते देणार नाही, घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हा आमचा स्लोगन असणार आहे. आणि म्हणून आपल्याला या ठिकाणी सांगतो, हे हे आमचे बबन पाटील यांच्याकडे बघितल्यानंतर तुम्हाला असं वाटणार नाही पुढारी लीडर बाकीचं बोलायचे आपण बोलूया नंतर, पण यांना मी बोलवलं एकच व्यक्तीला, ते प्रामाणिक व्यक्तिमत्व आहे, त्यांच्या ताकदीप्रमाणे ते लढतात आणि म्हणून आम्ही दोघेही या ठिकाणी
पण ते जास्त प्रामाणिक पण पक्षाने त्यांच्याकडे हस्तांतर लक्षच दिलं नाही.
म्हणून सांगतो, हा विषय तो नाही. आता आम्हाला प्रामाणिकपणे काम करायचं आहे. त्यांच्या पाठीमागं भरपूर लोक आहेत, ती देखील आपण त्या ठिकाणी मला तुम्हाला हात जोडून विनंती आहे पत्रकार बंधवांना की आमचा प्रश्न आहे, इतर कोणाचं आमच्याकडे लक्ष नाही किंवा आमचे प्रश्न सोडत नाही. तुम्ही एक चौथा स्तंभ म्हणून आमची खरी असलेली गो जे गोष्ट आहे ती लोकांपर्यंत कशी पोचेल आणि त्या ठिकाणी लोकांपर्यंत पोचल्यानंतर ती सरकारकडं पो कशी पोचेल या दृष्टिकोनातून तुम्ही याला महत्त्व द्या आणि आपापल्या ठिक पद्धतीनं त्या ठिकाणी लोकांपर्यंत पोचवा. धन्यवाद.